नमस्कार, राजीज होममेडमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथे एक समर हेल्थ ड्रिंक बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि घरातल्या अगदी उपलब्ध साहित्यापासून बनवण्यात येणार आहे. अगदी तुम्हाला 1 रुपयामध्ये 1 ग्लास इतकं अगदी हे पडेल, इतकं स्वस्त आणि खूपच उपयोगी Ingredients याच्यात टाकलेले आहेत. चला आता आपण रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही बडीशेप घेतलेली आहे मी 1 वाटी. त्याच वाटीच्या मेजरने हे खडी साखर आहे आणि हे काळ्या मनुका घेतलेल्या आहेत. अगदी सगळं प्रमाण एकच वाटीने मोजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जे गोड जास्त आवडत असेल तर साखर जास्त घेतली तरी चालेल. मिक्सरमध्ये अगदी थोडं क्रंची राहिलं तरी चालेल, अगदी बारीक पेस्ट नाही झाली तरी चालेल. आता हे तुम्ही 1 ते 2 महिने तुम्ही स्टोअर करू शकता. आता 1 ग्लास पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा हे टाकायचं आहे मिश्रण. 1 ग्लास पाण्यासाठी 1 चमचा मिश्रण टाकायचं आहे. हा सब्जा आहे, 1 ग्लासामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला टाकायचा आहे. पाणी टाकायचं आहे ग्लासमध्ये आणि थंडगार करण्यासाठी त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. मनुकामध्ये तुम्हाला माहिती आहे आयर्न असतं भरपूर प्रमाणात. बडीशेप ही आपल्या शरीराला थंडावा देते. पोटाला अगदी जर कोणाला गॅसेसचा प्रॉब्लेम असेल, अपचन, त्याच्यासाठी खूपच उपयोगी आहे. आणि खडीसाखरेमध्ये ग्लुकोज असतं, त्यामुळे जी उन्हाळ्यात आपल्याला जी शरीराला जो थकवा येतो उन्हामुळे तो नाहीसा होतो. शिवाय तुम्हाला जर ब्लोटिंग होत असेल, पायाची जळजळ होत असेल उन्हामध्ये, त्याच्यासाठी पण हे खूपच हेल्दी ड्रिंक आहे. अगदी तुम्ही ऑफिसमध्ये हे प्रीमिक्स करून बरणीत भरून ठेवलं तरी तुम्हाला मध्ये मध्ये पिता येईल. जे अगदी अपायकारक अजिबात नाही आहे. दिवसातून तुम्ही 2 ते 3 ग्लास नक्की पिऊन बघा आणि 15 दिवसात तुम्हाला अगदी खूपच तुम्हाला शरीरामध्ये एक एनर्जी आल्यासारखं वाटेल आणि जे आपण उन्हाळे लागले म्हणतो तेही तुम्हाला त्याच्यामध्ये खूपच आराम पडेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.